मरारटोली बसस्थानकावरून बसमध्ये चढत असताना अज्ञात चोरट्यांनी महिलेच्या पर्समधील दागिने चोरून नेले. या प्रकरणी रामनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने महिला, एक अल्पवयीन मुलगी आणि दोन अन्य दोघांना अटक करून त्यांच्याकडून दागिने जप्त केले. सिमरन आशिष बिसेन, 15 वर्षीय अल्पवयीन मुलगा सूरज पप्पू बिसेन आणि आशिष पप्पू बिसेन अशी आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी सिमरन आशिष बिसेन आणि 15 वर्षीय अल्पवयीन मुलीला ताब्यात घेऊन चोरीच्या संदर्भात चौकशी केली. त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून 2,28,000 रुपये जप्त करण्यात आले. तसेच इतरही गुन्हे केल्याचे आरोप्यांनी सांगितले आहे. त्यांच्या घरातून 17,81,400 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. महिनाभरापूर्वी सालेकसा बसस्थानक परिसरातून एका महिलेच्या पर्समधून काही वस्तू चोरल्याचं त्यांनी सांगितले आणि उर्वरित वस्तू रामनगर परिसरातून आरोपी सूरज पप्पू बिसेन, आशिष पप्पू बिसेन यांनी चोरल्याचे सांगितले आहे. त्या दोन्ही तरुणांनाही अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून एकूण 20,90,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. 5 लाखांचा माल जप्त करण्यात आला. सर्व आरोपींना रामनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
माँ प्रभावती बिल्डर्स लेकर आए हैं सोनेगांव तालाब को लगकर प्राइम लोकेशन पर प्रभावती अपार्टमेंट में 2 BHK luxurious flat, a project by माँ प्रभावती बिल्डर्स। माँ प्रभावती बिल्डर्स के साथ होंगे अब आपके सारे सपने पूरे, वह भी किफायती दामों में। Speciality modular kitchen, lift facility, parking, POP in all rooms, 24x7 drinking water and many more facilities are available. GL Tours and Travels करे धार्मिक एवं पर्यटन यात्रा भेड़ाघाट, बनारस, चित्रकूट, अयोध्या, प्रयागराज, अमरकंटक। साथ ही 7001 रुपए भरकर अपनी सीट आज ही बुक करें। संपर्क करें सुंदरलाल यादव 9890332559 और बलराज यादव 9373212061। Our office address Parvati Nagar, Rameshwari Ring Road, Nagpur.